Hello, welcome back to Krisha Trisha's World. तुमच्या सगळ्यांचं आणखी एका नवीन Vlogमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सुंदर अशी सकाळ झालेली आहे.
Hello everyone, good morning. आजचा Vlog छान मस्त असा आम्ही बाहेर उन्हामध्ये बसून स्टार्ट केलेला आहे आणि मस्तपैकी ऊन घेतोय आम्ही, सकाळचं कवळं ऊन. त्यासोबत छान वाटतंय, जरा ऊन पडतंय आणि आजकाल थोडंसं गरम पण होतं आणि संध्याकाळी थंडी असते, दुपारी परत गरमी असते, सकाळी थोडीशी हलकी थंडी असते. आणि येस, आज दिवसभरामध्ये काय काय करणार आहे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. त्यासोबत आज आहे कर्णवेध संस्कार. आज बाळाचे कर्णवेध संस्कार आहेत, म्हणजेच सोप्या भाषेत सांगायचं तर कान टोचायला जाणार आहोत. आणि थोड्या वेळाने जाऊ, म्हणजे त्याची आंघोळ वगैरे सगळं झालं, थोडा तो झोपला की मग जाणार आहोत. सो येस, स्टे ट्यून. आणि आज बाळाचे बाबी पण येणार आहेत आमच्यासोबत. Krisha Trisha तर ऑफकोर्स स्कूलला गेलेल्या असणार आहेत. त्या संध्याकाळी भेटतील कदाचित, येतील म्हणजे त्या आज भेटायला, कारण खूप दिवस झाले आल्या नाही आहेत. सो येस, चला Vlog कंटिन्यू करा मस्तपैकी. छान असं ऊन घेतो, मस्त वाटतंय उन्हामध्ये, हो ना? काय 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 बोलतो काय? Good morning, good morning. हो, आता टकलू तापायला लागलाय, आता टकलू तापायला लागलाय. <laughs> काय दीदी कुठे? दीदी, ए दीदी, दीदी कुठे आपली? क्रिशा दीदी, त्रिशा दीदी कुठे? दीदी, दीदी कुठे? कुठे दीदी? हो, आ, हो हो.
तर इथे आता बाळाची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि तो जरा वेळ झोपला आहे. त्याची थोडी झोप झाली आणि की मग आम्ही घेऊन जाणार आहोत त्याला कान टोचण्यासाठी. तोपर्यंत बाबी पण येतील त्याचे.
नकट नकट नकट. बाबीची आहे ना ते? बाबीची आहे.
चला.
याला काय तर लाव ना वरून.
हा दर जरा वेळ.
नाही तर त्याला लगेच उन्हाचा त्रास व्हायचा का?
हा घ्यायची.
ऊन ऊन हा.
बाबीला असं होतंय काय करू पिल्लूला आणि काय नाही.
लाल केलं थोडस.
नको आहो रडेला आहो.
नाही काय, किती दिवस झाले मग घरी आलं, कधीच झोपत नुसतं झोपत नुसतं झोपत नुसतं झोपत. आजच मी माझ्यावर खेळले.
बरोबर झाले ना माठ?
कोण ग?
डोकं नीट पकडा, हलू देऊ नका त्याला. झालं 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 झालं.
हात काढा. ओय गो, इकडचं दुखलं का?
लय दुखलं ग, दुखलं ग.
इकडचं दुखलं. ओ काय काय. तर कान टोचून झालेले आहेत आणि बघितलं तुम्ही कान टोचताना खूप रडला तो. दुखलं त्याला दोन्ही साईडने टोचताना. खूप लहान आहे त्याच्यामुळे तर ऑफकोर्स दुखणारच. आणि जुन्या माणसांच्या याच्यानुसार तेला पाण्यामध्ये लवकर कान बरे होतात. सो छान असे आता कान टोचून झालेले आहेत.
Later that same evening.
बाबा दीदीच्या वाटले वाले बाबा हात घातला मी
नको नको नको, मान नाही, नो मान नाही पकड नको.
तुझा हात म्हणून माझं पाय दुखायला. चिक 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 चिक.
दीदी तू घेतलं का ग?
हा.
तर येस, संध्याकाळची वेळ आहे आणि आमची Krisha Trisha दीदी आमच्या बाळाला म्हणजे त्यांच्या ब्रदरला भेटायला आलेले आहेत आणि आल्यानंतर जरा वेळ खेळल्या आणि आता बघा त्याला कसं झोका देत आहेत.
बोलू नका तुम्ही, शांततेत बोलणार तुम्ही.
तो जरा वेळ झोपलाय. सो त्या दोघींना त्याला झोपवायचं आहे, त्याच्यामुळे दोघीजणी झोका देतात त्याला.
बाबा
दीदी बसून दे.
मला झोप आली, सगळ्याला झोपताना. सोनू, भूक लागली त्याला.
Mummy, mummy, mamma. ओ थांब ना, तुला काय.
तर चला आजचा Vlog आपण इथेच एंड करूया आणि होपसो तुम्हाला आजचा Vlog आवडला असेल. बाळाचे कान पण टोचलेले आहेत आणि येस, लवकरच आपण नेक्स्ट Vlog पण घेऊन येणार आहोत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.